बिजवडी गावचे माजी ग्रामपंचायत सदस्य आनंदराव भोसले यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. तर या संवाद मेळाव्यामध्ये ते आता उपस्थित होते, तर बघूयात ते काय सांगतात या संवाद मेळाव्याबद्दल.
नमस्कार सर. अनिल भाऊ आज त्यांनी कार्यकर्त्याचा मेळावा घेतला होता. आम्हाला त्यांच्याशी पाठीशी 100% आम्हाला त्यांचं म्हणजे आम्हाला उत्स्फूर्त त्यांनी जवळजवळ आमच्या कार्यकर्त्याला आणि गोरगरिबांनी त्यांच्यासारखा माणूस अजून सातारा जिल्ह्यात कोणी तयार बी झाला नाही. आणि प्रत्येकाची अडचण रात्री जरी असली किंवा दिवसा जरी असली तर ती खंबीर नेतृत्व आहे. आम्हाला त्या तसल्या माणसाची गोरगरिबाला आम्हाला त्यांची गरज आहे फार. आणि त्यांच्यासारखं आम्हाला नेतृत्व दानत्व आम्हाला असलं पाहिजे. बाकीचे आम्हाला कुठं कोणाचे हे नाही पाहिजे. फक्त काय हे माणूस कसं आहे गोरगरिबाला होणार आहे आणि त्याच्यासाठी आम्ही 24 तास ती गरीब गोरगरिबाला फोन करत केला तरी आमचे 3-4 वाजता आमचं फोन उचलून आम्हाला सहकार्य करते.